नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. कधीकधी आयुष्यामध्ये अशा परिस्थिती येतात की कोणी बोललो तरी ठीक आहे आणि नाही बोललो तरी ठीक आहे. जर तुम्हाला तुमचं टेन्शन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ एकदा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नात्यामध्ये समजूतदार माणूसच का झुकतो? कोणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटत असेल. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाही तर इथे कोणाला काय काळजी असणार आहे. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाहीतर इथे कोणाला काहीच काळजी नाही. बिझी राहिल्यामुळे माणसाचे अर्धे दुःख आपोआप संपून जातं. जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व मिळतं तेव्हा तो दुसऱ्यांचे महत्त्व, त्यांची व्हॅल्यू कधीही समजून घेत नाही. इतिहास संघर्ष करणाऱ्यांचा लिहिला जातो, दुसऱ्यांच्या मागे मागे पळणाऱ्यांचा नाही. आयुष्यामध्ये सगळे दरवाजे बंद होऊ शकतात, पण देवाचा दरवाजा नेहमी उघडा असतो. प्रामाणिक लोकांपासून दोन पावलं दूर आणि कपटी लोकांपासून चार पावले पुढं राहिलं पाहिजे. आजकाल फक्त पाया पडणं म्हणजेच आदर करणं होत नाही, तर कोणी आपल्यानंतर स्वतःचा मोबाईल बाजूला ठेवणं सुद्धा मोठ्या सन्मानाची, आदराची गोष्ट आहे. बोलण्यासाठी जीभ मिळाली आहे तर ऐकण्यासाठी कान उघडे ठेवा. दुसऱ्या कोणाचेही मन दुःखी करून स्वतःसाठी आनंद मिळवण्याची अपेक्षा कधीही करू नका. बदल घडणं फक्त तेव्हा सुरू होतं जेव्हा आयुष्यामध्ये कोणीतरी येतं किंवा आयुष्यातून कोणीतरी निघून जातं. मिळून मिसळून सगळ्यांबरोबर राहा, पण कोणालाही दबून घाबरून अजिबात राहू नका. अहंकार मग तो कोणत्याही गोष्टीचा असला तरीही सर्वनाश केल्याशिवाय सोडत नाही. आजकाल नात्यांनी जोडून ठेवण्यासाठी कधी आंधळं, कधी बहिरं, तर कधी बोलता न येणारं बनावं लागतं. स्वार्थ नसेल तर लोक बोलून तर दूरच पाहणंसुद्धा सोडून देतात. जास्त देणारा नेहमीच लुटला जातो, मग ते प्रेम असू देत, कोणाची साथ असू देत किंवा कोणाचा तरी विश्वास असू देत. काही रस्त्यांवर तुम्हाला एकट्याला चालावं लागतं. ना कुटुंब, ना मित्र, ना कोणी साथी, फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत. स्वतःच्या व्यक्तिमत्वानेच माणूस चमकतो. माणसाच्या चरित्राला पवित्र करण्याचं कोणतेही अत्तर अजून नाही. स्वतःच्या व्यक्तिमत्वानेच माणूस चमकतो. माणसाच्या चरित्राला पवित्र करण्याचं कोणतेही अत्तर अजून तरी नाही. प्रमाणापेक्षा जास्त समजूतदारपणा आयुष्याला बेरंग करतो. सत्य सिंहासारखं असतं, त्याला वाचवण्याची गरज नाही, त्याला मोकळे सोडून द्यावे. ते स्वतःचा बचाव स्वतःच करतं. लोक तर नावसुद्धा विसरतात तेव्हा त्यांचं तुमच्याकडचं काम पूर्ण झालेलं असतं. तुमच्या ध्येयाचा रस्ता दुसऱ्यांना विचाराल तर भटकतच राहाल.
कारण तुमच्या ध्येयाचं महत्त्व जेवढं तुम्हाला माहीत आहे ते तितकंच दुसऱ्याला माहीत नसतं. आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मुक्त असणं गरजेचं असतं. आयुष्यामध्ये कधीही आपल्यापासून दूर जाणाऱ्यांची शिक्षा आपल्याजवळ येणाऱ्यांना देऊ नका. कधी कधी वेळेच्या बदलामुळे शत्रू मित्र किंवा मित्र शत्रू बनतात, कारण हा जो स्वार्थ असतो तो खूप बलवान आणि शक्तिशाली असतो. कधी कधी नाराज होणं पण गरजेचं असतं. कमीत कमी हे तरी माहीत होतं की आपली समजूत काढणारं कोण आहे की नाही. पटकन कोणाचंही बोलणं मान्य करणारे लोक मनाने खूप खरी असतात. मनात इच्छा असली पाहिजे यश मिळवण्यासाठी, नाहीतर विचार तर प्रत्येकजणच करतो. आयुष्यामध्ये कितीही चुका करा, पण कधीही कोणासाठी ऑप्शन म्हणून जगू नका. कमाल आहे, आपण ज्याला वेळ देतो ते कदर करत नाहीत आणि ज्यांची कदर करतो ते वेळच देत नाहीत. तुम्ही थोडा धीर धरा, वेळ आल्यानंतर तुमच्या जवळ ते सगळं येईल ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत घेतलेली आहे. जेव्हा तुम्ही कोणावर शंका न घेता पूर्णपणे भरोसा करता, विश्वास करता, त्यावेळी शेवटी तुम्हाला दोनपैकी एक परिणाम पाहायला मिळतोच. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगला माणूस किंवा आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. प्रमाणापेक्षा जास्त प्रेमसुद्धा बऱ्याच वेळा दुःखाकडे घेऊन जातं. तुम्ही जेवढी जास्त ज्याची काळजी करता, बऱ्याच वेळा तेच लोक तुम्हाला समजून घेत नाहीत. जगातील प्रत्येक माणसाला दुःखाचा अनुभव हा असतोच, पण गंमत अशी आहे की त्याला दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीवसुद्धा नसते. तुम्हाला जर वाटत असेल लोकांनी तुमचा मान ठेवावा, तर तुम्हीसुद्धा आधी दुसऱ्यांचा मान ठेवला पाहिजे. कोणाचाही स्वभाव तुम्ही कधीही बदलू शकत नाही, कारण कांद्याला तुम्ही कितीही प्रेमाने जरी कापलं तरी डोळ्यातून अश्रू येतातच. अंदाज चुकीचे निघू शकतात, पण अनुभव नाही. अंदाज मनाची कल्पना असते आणि अनुभव आपल्या आयुष्याचा धडा असतो. श्वास तुटणं तर एक छोटी गोष्ट आहे, पण जेव्हा आपले लोक आपली साथ सोडून देतात, मरण सोडून देतात, मरण त्याला म्हणतात. तुम्ही जेवढे लोकांना समजून घेण्याचा प्रयत्न कराल तेवढा तुम्हाला एकटेपणा जास्त आवडू लागेल. भलेही तुमच्याजवळ कितीही अस्त्या उभी असतील, असत्य उभी असतील, पण सत्य नेहमी गर्दींमध्ये वेगळं दिसतं. कोणाचाही तिरस्कार तेव्हाच करा जेव्हा त्याच्याविषयी तुम्हाला सगळं माहीत असेल. तेव्हा करू नका जेव्हा दुसऱ्यांकडून काहीतरी ऐकलेलं असेल. तुम्ही तुमच्या आत्मसन्मानाला विकून त्याच्या बदल्यात कितीही संपत्ती घेतली तरीही तुम्ही कधी सुखी होणार नाहीत. काही लोकांना प्रत्येकाच्या होमध्ये हो मिळवण्याची सवय असते, त्यामुळेच ते लोकांना विषासारखे वाटतात.
आयुष्यामध्ये एक काळ असाही येतो की एकाच वेळी सगळं विरकतं, नातंसुद्धा, आपले लोकंसुद्धा आणि आपली स्वप्नसुद्धा. संपलं. अशा लोकांबरोबरचं नातं ज्यांना भेटल्यानंतर असं वाटायचं की हे आयुष्यभर साथ देतील. तुम्ही एकटे पडलात ना तर एकटेच उठा. आता कोणाचा हातही घेऊ नका ना साथही घेऊ नका. यशाच्या प्रत्येक पायरीवर तुम्हाला एक कुत्रा नक्की मिळेल आणि लक्षात ठेवा, प्रत्येक कुत्र्यावर ओरडत बसाल तर तुमच्या ध्येयापर्यंत कधी पोहोचणार? यशाच्या प्रत्येक पायरीवर तुम्हाला नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलवलं नाही तिथे कधीही जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही बनू नका, इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छाच नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्त्व हे कमी करून घेऊ नका. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाहीत. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा की माझी मदत करशील का, मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. उंच उडण्यासाठी पंखाची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका. आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की ते दिसत नाहीत परंतु दुखत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा, कारण ते लोक मतलबी असतात.
नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फूल वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्रच डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेन की नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधी जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदरही करत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासून देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही, त्यामुळे त्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोकही नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदललं काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात, त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असतो. आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ येता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं. जिथे चूक नसेल तिथे झोपू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली लोकं नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल वाटतात. चांगली लोकं कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी देखील, पण खोटी लोकं त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते दिखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा दिखावा करतात.
चांगली लोक कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी देखील पण खोटी लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते दिखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा दिखावा करतात. जेव्हा चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्यांचं क्रेडिट त्यांच्या समोरच्या लोकांना देतात आणि खोटे लोक सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालेलं आहे. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतं, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टीपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही सुखी राहाल. धन्यवाद. श्री Swami Samarth.